आपल्या राजगुरुनगरच्या विकासासाठी आता आपल्याला निवडून द्यायचं एक जबाबदारीचं, प्रामाणिकपणाचं आणि सेवाभावाचं युवा नेतृत्व. तर येत्या दोन तारखेला आपल्या मतरूपी आशीर्वादानं प्रभाग क्रमांक दोन मधील शिक्षित आणि सुसंस्कृत नाव म्हणजे आपल्या सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर. तर ध्यानात ठेवा, सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर.
प्रचाराचे शेवटचे अठ्ठेचाळीस तास राजगुरुनगरमध्ये प्रत्येक पक्ष मैदानात जोरदारपणे उतरलेला आहे. आता मी प्रभाग दहा मध्ये आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगेश गुंडाळ, आवटे वहिनी आणि राजगुरुनगरच्या पहिल्या बिनविरोध नगरसेविका सुप्रियाताई पिंगळे, अरुण गायकवाड, नितेश ओसवाल सगळेच जण आहेत. मी सगळ्यात आधी युवकांकडे जाणार आहे. प्रचार कसा झाला?
चांगलं झालं आहे.
जास्त प्रश्न विचारणार नाही मी कोणाला. राजगुरुनगर नगर परिषदेत समजा तुम्ही नगरसेवक म्हणून गेलात तर पहिलं काम नागरिकांची इच्छा म्हणून कोणतं असेल प्रभागातलं?
जे पहिलं काम आहे नागरिकांचं की पाण्याची व्यवस्था आहे ती पहिली क्लिअर करणार. जे दिवसाआड येते ते सगळ्यात आधी क्लिअर करणार.
वहिनी, तुम्ही सांगा, प्रचार कसा झाला, नागरिकांचा कसा रिस्पॉन्स आहे, काय समस्या पाहिल्या आणि पहिलं काम काय करणार?
रिस्पॉन्स चांगला आहे नागरिकांचा. अ, पाण्याचा प्रॉब्लेम सगळीकडे मी सांगितलं गेलं आहे, तर ते रोजच्या रोज पाणी येण्याची व्यवस्था करण्यात येईल.
मी हे प्रश्न मुद्दाम विचारत असतो की तिथे गेल्यावर तुम्ही पहिलं काम काय करणार, त्याच्यावरून उमेदवारांच्या इच्छा आकांक्षा नागरिकांप्रती किती आहे हे कळतात. आपण राजगुरुनगरच्या पहिल्या बिनविरोध नगरसेविका आहात. वहिनी, डायरेक्ट माझ्या मुद्द्याकडे येतो. पहिलं काम प्रभागातील नागरिकांसाठी कोणतं?
पहिलं काम म्हणजे सध्या महिलांची जे पाण्यामुळे धावपळ होतीये, टायमिंग मॅच होत नाहीये, पहिला तो पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल आणि त्याच्यानंतर येईल तो कचऱ्यावर.
त्याच्यात पाणी आणि कचरा हे दोन मुद्दे तुम्ही आधी सोडवणार. मामा,
कचरा आणि पाण्याचं नियोजन करणार. रस्ते जिथे जिथं जिथं काही अडचणी आहेत त्या बघून त्याच्यावर मार्ग काढणार.
नगर परिषदेचे शिवसेनेचे उमेदवार जे आहेत मंगेश गुंडाळ ते आपल्या सोबत आहेत. दादा, गेले एक ते दीड महिना तुम्ही रस्त्यावर लोकांच्या समस्या पाहताय, प्रचार करताय, अतुल भाऊंबरोबर फिरताय, नेमकं काय जाणवलं, नागरिकांच्या इच्छा काय आहेत, कुठला पक्ष त्यांना सत्तेत हवा आहे?
अकरा वर्ष इलेक्शन होऊन गेलेले आहे. साधारण दोन हजार पंधराला झालेली इलेक्शन ती आता दोन हजार पंचवीस दरम्यान होती व नागरिकांचं सहा ते सात वर्ष प्रशासनाच्या हातात असल्यामुळे नागरिकांचे भरपूर हाल झालेत व अशा बऱ्याचशा समस्या आहे की त्याच्यावर आता खूप काम करायला लागणार आहे. येणारे नगरसेवक सगळे मेहनतीच असतील. लोकांना अडचणी जितक्या निर्माण झाल्यात की त्यांच्या पुढं पर्याय नाही राहिला लोकांपुढं की आता एखादा मेहनती नगरसेवक माझ्या प्रभागात असावा आणि माझं काम त्या नगरसेवकाने लवकर मार्गी लागावं अशी तीव्र इच्छा असल्यामुळं इथून पुढचे जे कालावधीत नगरसेवक आहे किंवा बऱ्याचशा ज्या अडचणी आहे, पाणी प्रश्न आहे, सगळेजण पाणी प्रश्नावर बोलतात आहे, पण तेवढी अडचणच त्या पाणी प्रश्नाची झाल्यामुळं पर्याय उरलेला नाही आत्ता शहराला. लवकरात लवकर इलेक्शन होऊ दे, नगरसेवक येऊ दे, माझं काम पहिलं होऊ दे असं सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे.
ती इच्छा आहे.
व आता नागरिकांमध्ये आम्ही जवळजवळ दीड महिना मी फिरतोय तर सर्व नागरिकांचं एकच म्हणणं आहे की मेहनती नगराध्यक्ष पण पाहिजे, की प्रत्येक महिलेचा तर पाणी प्रश्नावर विचार आहेच व शिवसेनेचाच असावा असं बऱ्याचशा महिला वर्गातनं पाठिंबा मिळतोय.
लाडक्या बहिणी पाठिंबा देत आहेत त्याच्याबद्दल वाद नाही, मात्र ह्या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला पहिल्या क्रमांकावर पाहता का?
नाही, आता अजून वोटिंग व्हायचं आहे आणि जनता ते सगळं ठरवणार आहे. मी स्वतः निर्णय घेणारा कोणी नाही. जेव्हा जनता मतदान करेल आणि निर्णय तुमच्या समोर येईल तेव्हा आपल्याला सांगता येईल की पहिल्या नंबरला हा आहे.
मला माहिती नाही मी हा प्रश्न का विचारला, जे आलं मनात ते बोललो, मात्र कदाचित गुंडाळांचा हाच साधेपणा त्यांच्यासोबत कायम असतो. आणि मी या बाकीच्या सर्वांनाच शुभेच्छा देईल की समजा तुम्ही तिथे गेलात तर मात्र त्या समाजाची कामे करा ज्याच्यासाठी तुम्ही निवडून येणार आहात. Cameraman Sachin Bhandari sir, Siddhesh Karnawat, Focus Maharashtra, Rajgurunagar.
Rajgurunagar नगर परिषदेच्या पायऱ्यांवर स्वच्छ पाण्यासाठी भांडणारी पंचवीसीचा युवक आलाय आता निवडणुकीच्या रिंगणात. प्रभाग क्रमांक नऊ मधील अतुल भाऊंचा खंदा शिलेदार नितेश सतीश ओसवाल येत्या दोन तारखेला नितेशला मतदान करून आपल्या घरचा उमेदवार पाठवा नगर परिषदेत आपल्या सेवेसाठी.